हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शरीराला थंडावा देणारा कोथिंबीर पुदिना भात. आज आपण कोथिंबीर पुदिना भात बनवतोय, तर त्यासाठी ही देठासहित घेतलेली कोथिंबीर आहे, एक हिरवी मिरची आहे. समजा तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर अजून एक मिरची टाकू शकता. त्यानंतर हा कोथिंबीरीचाच एक प्रकार आहे, पुदिना आणि कढीपत्त्याची पाने. याचं प्रथम आपण वाटण करून घेणार आहोत. 1 चमचा साधारण तेल टाकून घ्यायचे, पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली आहे तर त्यामध्ये टाकून घेऊया दालचिनीचे तुकडे, 4 मिरे, 3 लवंगा आणि थोडेसे काजू घेतलेले ते पण टाकून घेऊया. त्यानंतर तमालपत्र, लसूण आणि जिरे ठेचून घेतलेले ते पण टाकूया. चिमूटभर हिंग आणि हा एक उभा चिरून घेतलेला कांदा. आता सगळं साहित्य व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. कांदा व्यवस्थित परतत आलाय तर त्यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा गच्च भरून मीठ. आपण कोथिंबीर आणि पुदिन्याचा वापर करून आज जो भात बनवतोय तर त्यामध्ये पूर्ण आपण भाज्या पण टाकतोय. उभ्या चिरून घेतलेला तोंडली, 3च तोंडली घेतलेली आहे आणि थोडंसं गाजर, एक मोठा पुडी करून घेतलेला टोमॅटो आणि थोडीशी कांद्याची पात, एक बटाटा, त्यानंतर थोडीशी कोबी आणि फ्लावर. सगळ्या भाज्या थोड्या थोड्या टाकल्या आहे मी त्याच्यामध्ये. भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता याचं वाटण करून घेतले, त्यात आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत. थोडंसं पाणी टाकून वाटून घेतले म्हणजे छान परतला जाईल. वाटणाचाच फ्लेवर इतका सुंदर येतो ना. मध्ये टाकून घेत आहे 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा भाजलेली जिरे पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला अर्धा चमचा, जास्त नाही टाकायचं. यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर नाही करत आहे. आता भाज्या छान परतल्या गेल्या आहे.
वाटीच्या प्रमाणानुसार 1.5 वाटी मी हे तांदूळ घेतलेले, तर ते स्वच्छ पाण्याने धुवून आता व्यवस्थित परतून घेऊया. छानपैकी असं परतून अशा प्रकारे तांदूळ छान असे परतले गेले तर त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. 1.5 वाटी, या वाटीनुसार 1.5 वाटी तांदूळ घेतले तर त्यामध्ये आपण 2.5 वाट्या पाणी टाकून घेणार आहोत. प्रथम मी ते पुदिना बारीक केलेलं पाणी टाकून घेतलं होतं. अशा प्रकारे 2.5 वाट्या मी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान हलवून द्यायचा. वास तर किती छान सुटलाय ना. पुदिना आणि कोथिंबीर आपण वासासाठीच वापरतो आणि त्याचा फ्लेवर इतका सुंदर आलाय ना. आता सगळ्यात शेवट आपण टाकून घेत आहोत 2-3 चमचे लिंबाचा रस आणि तूप. 1 चमचा तूप टाकून घेत आहे. 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहे आणि आता आपण गॅस बंद करूया. कुकर थंड झाला आहे तर बघूया भात कसा तयार झालाय ते. वाव, स्मेल तर किती छान येतोय ना, मस्त एकदम मस्त झाला, एकदम मोकळा मोकळा. बघितलं ना, एकदम छान. अशा प्रकारे आपला हा कोथिंबीर पुदिना भात खाण्यासाठी तयार झालाय. अशा प्रकारे शरीराला थंडावा देणारा पुदिना कोथिंबीर भात खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचा भात तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.